नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वात मोठी बातमी आहे, लाडकी बहीण योजनेचे दोनही हप्ते सतरा ऑगस्टला जमा होणार, तीन हजार रुपये खात्यात येणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मोठी अपडेट काय आहे, म्हणजे लाडकी बहिणीचे म्हणजे लाडकी बहीण योजनेचे दोनही हप्ते कोणत्या तारखेला जमा होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचे दोनही हप्ते सतरा ऑगस्टला जमा होणार, तीन हजार रुपये खात्यात येणार. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी एक कोटीपेक्षा जास्त अर्ज शासन दरबारी प्राप्त झाले असून या अर्जाचा ओघ हे अद्यापही कायम आहे. कारण कारण राज्य सरकारने पंधरा ऑगस्टची मुदत वाढवून आता एकतीस ऑगस्टपर्यंत या लाडक्या बहिणींना अर्ज करण्यासाठी मुभा दिली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी महिलांकडून म्हणजे तमाम महाराष्ट्रातील महिलांकडून मोठ्या प्रमाणात अर्ज या ठिकाणी केले जात आहे. त्यातच त्यातच आता या लाडक्या बहिणींसाठी आणखीन एक गुड न्यूज आली आहे. त्यानुसार सतरा ऑगस्ट रोजीच या योजनेचा पहिला हप्ता म्हणजे तीन हजार रुपये हे महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे त्यामुळे रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना ओवाळणी मिळणार असल्याचे स्पष्ट देखील झालं आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टलाच मिळणार असून याबाबत शासन दरबारी निर्णय झाला आहे. विशेष म्हणजे सतरा ऑगस्ट रोजी राज्य सरकारकडून भव्य दिव्य कार्यक्रमाच्या माध्यमातून हे पैसे वितरित केले जाणार आहेत. आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर निर्णय घेण्याची घेण्यात आल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. या कार्यक्रमाला एकाच मंचावरती मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित असणार आहेत. बघा, उपस्थित असणार आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये पालकमंत्री या कार्यक्रमातून उपस्थित रा उपस्थित राहतील. सतरा ऑगस्टला येत्या सतरा ऑगस्टला दोन ते अडीच कोटी महिलांना पहिला हप्ता देण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारचा विचार असल्याचीही माहिती आहे. मात्र मात्र राज्य सरकारच्या या निर्णयामुळे योजनेसाठी पात्र झालेल्या महिला भगिनींना एक मोठा दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. तालुका, जिल्हा आणि राज्य स्तरावर महिलांच्या आलेल्या अर्जांची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी सध्या या ठिकाणी समोर येत आहे. त्यामध्ये महिला भगिनींचे मंजूर मंजूर अर्ज, प्रलंबित अर्ज आणि नामंजूर अर्जही या ठिकाणी देण्यात आले आहे. तर प्रलंबित अर्जामधील काही त्रुटी हे दुरुस्त करून ते मंजूर केले जाणार आहेत. तर नामंजूर करण्यात आलेल्या अर्जांना पुन्हा एकदा नव्याने अर्ज भरण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख अर्ज, बघा आकडेवारी किती मोठी आहे. आतापर्यंत एक कोटी चाळीस लाख अर्ज दाखल झाले असून त्यापैकी त्यापैकी एक कोटी अर्जाची छाननी ही पूर्ण झालेली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली असून आता त्याची अंमलबजावणीही सुरू झाली आहे. बघा, या योजनेचा पहिला हप्ता रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर दिला जाणार आहे. जुलै जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा एकत्रित हप्ता म्हणजेच तीन हजार रुपये हे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट सतरा ऑगस्ट रोजी जमा होणार आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे या लाडक्या बहीण योजनेसाठी म्हणजे सतरा ऑगस्ट ही तारीख ठरलेली आहे. दोनही महिन्याचे दीड हजार दीड हजार म्हणजे टोटल तीन हजार रुपये येत्या सतरा ऑगस्टला या ठिकाणी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या या STUDY POINT YouTube चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.